खानापूर येथे विद्यापीठाचे उपकेंद्र करण्यासंबंधी त्वरित कारवाई करण्याचे अजितदादांचे आदेश, ॲडव्होकेट वैभव पाटील यांची माहिती. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर या ठिकाणी करण्यासाठी गेल्या आठवड्यात शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेत ठराव मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर आज जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना त्या संदर्भात भेटून चर्चा केली. त्यावर अजितदादांनी तातडीने उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या सचिवांना संबंधित प्रकरण शिवाजी विद्यापीठ प्रशासनाकडून त्वरित मागणी करून घ्यावी व खानापूरला विद्यापीठाचे उपकेंद्र करण्यासंदर्भात कारवाई करावी असे आदेश दिले. माहिती राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली आहे. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील म्हणाले, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र करण्यासंबंधी सविस्तर चर्चा केली. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे झाले तर दुष्काळी भागाला न्याय मिळेल. खानापूरसह आटपाडी, कवठेमहांकाळ, जत, कडेगाव, पलूस व तासगाव, माण तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या सोयीचे ठिकाण म्हणून खानापूर होईल असे अजितदादांना पटवून दिले. त्यानंतर तातडीने अजितदादांनी उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या सचिवांना संबंधित प्रकरण शिवाजी विद्यापीठ प्रशासनाकडून त्वरित मागणी करून घ्यावी व खानापूर या ठिकाणी विद्यापीठाचे उपकेंद्र करण्यासंदर्भात कारवाई करावी असे आदेश दिले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.